आठ बाय दहाचं पत्र्याचं घर, वडील गॅरेजमध्ये मेकॅनिक, घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची. अशा संघर्षमय परिस्थितीतून वाट काढत सोलापूरच्या लेकींनी महाराष्ट्रात आपली छाप सोडली. सोलापूरच्या सख्ख्या बहिणींनी एका वेळी M P S C परीक्षा पास केली आहे. संजीवनी भोजने आणि सरोजिनी भोजने असे दोन्ही बहिणींची नावे आहेत. मुलींनी परीक्षा पास केल्यानंतर वडिलांच्या डोळ्यातून आनंद अश्रू थांबायचे नाव घेत नाहीयेत. आपण मुलींसाठी घेतलेल्या कष्टाचं चीज झाल्याची प्रतिक्रिया वडील ज्योतिराम भोजने यांनी दिली.
काही नाही, मी जे गॅरेज काम करत होतो, मी शिक्षण माझं पाचवी झालेलं आहे. पण मला असं वाटत होतं की आपण आयुष्यभर हे असं काम केलंय, माझ्या लेकरांना हे काही उपयोग नाही. त्यासाठी मी यांना शिक्षण शिकवलं आणि त्यांची जिद्द पूर्ण केली त्यांची.
हं. काय आज एकंदरीत पाहुण्या रावळ्यांचे फोन येत असतील की सगळ्यांचे?
हा, येते.
हो, येतात ना, येतात, सगळ्याच येतात.
हां.
आमच्याकडे माहेरी पण कोण शिकलेलं जास्त नाही हा.
हां.
आणि आमच्या मुलीच शिकले, आमच्या दोन्ही मुली शिकले.
कोरोनामध्ये दोन वर्ष वाया गेली तरी देखील संजीवनी सरोजिनी डगमगल्या नाहीत. त्यांनी आपल्या अभ्यासावर फोकस ठेवत हे यश मिळवलं. आज सोलापूरच्या प्रत्येक नागरिकांना संजीवनी सरोजिनी यांचा अभिमान वाटतोय. राजनीती चॅनलशी बोलताना संजीवनी आणि सरोजिनी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
दोन हजार अठरापासून एम पी एस सीला सुरुवात केली. तर मी जशी एम पी एस सीला सुरुवात केली तशी माझी एकही प्रिलियम वेस्ट नाही गेली. प्रत्येक वेळेस माझी प्रिलियम्स क्लिअर होत होती, प- पण मी ओपन कॅटेगरीतून बिलॉंग करते, त्यामुळे मला मेन्सला थोडासा प्रॉब्लेम यायचा आणि मेन्समधून मी अ, बाहेर पडायचे. पण मी अ, हार मानली नाही. Continuous pre mains pre mains या जर्नीमधून मला कुठेतरी होप्स होत्या की एक ना एक दिवस आपल्याला पोस्ट भेटणार आहे. सो मी माझा स्टडी कंटिन्युअस ठेवला आणि माझ्या बॅकग्राऊंडमध्ये असं कोणी काही शिकलेलं वगैरे नाही आहे. माझे वडील एक गॅरेज गॅरेज चालवतात आणि आई तरी गृहिणीच आहे. अ, तरी त्यांनी आम्हाला, ते दोघं शिकलेले नसले तरी त्यांनी आम्हाला शिकवण्याची खूप अ, इच्- त्यांची इच्छाशक्ती होती, जिद्द होती, म्हणून त्यांनी आम्हाला शिकवलं. आणि
सगळे सगळे खूप आनंदी आहेत. जर्नी तर तिची आणि माझी सेमच आहे. आम्ही बहिणी कमी आणि मैत्रिणी खूप राहिलेलो आहोत. तसं बघायला गेलं तर शिक्षणाच्या बाबतीत माझे आई वडील आणि माझा भाऊ यांनी आम्हाला खूप इकॉनॉमिकली आणि मेंटली खूप सपोर्ट केला. भले आमची परिस्थिती इकॉनॉमिकली स्टेबल नव्हती तरी पण त्यांनी आम्हाला मेंटली आणि इकॉनॉमिकली खूप सपोर्ट केला. आणि मेन म्हणजे जास्त सगळ्यात जास्त श्रेय तर माझ्या भावाचं आहे, तो त्याने छोटा असून जॉब करून आमच्या दोघींना शिकवलं. आणि आता आमच्या दोघींना पण काल एम पी एस सीचा रिझल्ट लागला, त्यामध्ये माझ्या बहिणीला टॅक्स असिस्टंट आणि मला मंत्रालय क्लर्कची पोस्ट मिळाली. आणि काल रिझल्ट लागल्यानंतर आमच्या घरी एकदम आनंदाचं वातावरण आहे आणि रिलेटिव्ह लोक पण खूप खुश आहेत. म्हणजे एकंदरीत आम्ही केलेल्या कष्टाला फळ आलं.
काय?
आणि लोकांना मला हे एक सांगायचं आहे की म्हणजे काही लोकांची अशी मेंटॅलिटी आहे की ओपन ओपनच्या लोकांसाठी किंवा मराठा लोकांसाठी M P S C U P S C करणं पॉसिबल नाही आहे किंवा तो आरक्षणाचा मुद्दा वगैरे. पण तो आ- आरक्षण तर हवंच आहे आपल्याला, पण आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून सुद्धा आपण अ, ज- अ, म्हणजे स्टडीवरती जास्त फोकस करून किंवा जास्त वेळ स्टडी करून आपण ओपन ओपनमधून सुद्धा पोस्ट काढू शकतो.
आणि दोघांचं
आणि आमच्या दोघींचं पण सिलेक्शन म्हणजे ओपनमधूनच झालेलं आहे.
ओपन कॅटेगरी.
जरी आम्ही ई डब्ल्यू एसचा लाभ अ, म्हणजे घ्यायचं ठरवलं तरी आमची पोस्ट ओपनमधूनच मिळाली आहे. अ, त्यामुळे आमच्या दोन जागा आमच्या कुठल्या तरी दुसऱ्या बहिणींना मिळतील.